प्रेक्षक हो नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्यात गुरुवारी 25 जुलैला पावसानं थैमान घातलं होतं. पुण्यातील एकतानगरमध्ये पूर ओसरल्यानंतरही परिस्थिती गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे. अचानक आलेल्या पाण्यामुळे लोकांच्या घरात, दुकानात पाणी शिरल्यामुळे लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. लोकांच्या घरातील भांडी, सामान देखील वाहून गेलं आहे. प्रशासनाने आणि महापालिकेने कोणतेही सहकार्य केलं नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. सोबतच कोणतीही पूर्वकल्पना दिली नसल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे.
पूर्ण नुकसान झाली. लोकांचे कपडे हे खराब झाल्या, साड्या खराब झाल्या, फर्निचर पूर्ण खराब झालं, इस्त्री खराब झाली, खूप नुकसान झाली आमची.
तुम्हाला आधी काही कल्पना देण्यात आली होती?
नाही, आजवर काही कल्पना नाही झालेली, अचानकच आले ते.
काय नुकसान झालंय, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती बघता खूपच <laughs> वाईट आहे. सर्वांचंच झालेलं आहे नुकसान, बोलण्यासारखं नाही.
ताई, ताई काय सांगाल, काय नुकसान झालंय, काय परिस्थिती होती, पाणी कधी आलं, तुम्हाला काय कल्पना देण्यात आली?
पाणी पहाटे आलं 3:30-4ला. आम्हाला आधी काहीच सांगितलेलं नव्हतं. अचानक पाणी आल्यामुळं सगळ्यांचा म्हणजे गोंधळ झाला.
नुकसान किती झाले? तुम्ही तर कुठे राहता?
नाही, मी वरती. यांचं नुकसान झालं, यांचं दुकान.
आमचं टेलरिंगचं दुकान आहे. आमचं खूप नुकसान झालं. लोकांच्या साड्या होत्या 10-20-20 हजारांचं. आमचं मशीन गेलं, इस्त्री गेलं, मशीन गेलं, काउंटर गेलं, खूप नुकसान झालं. आधी आम्हाला काही कल्पना दिल्या नाही की पाणी येईल म्हणून.
प्रशासनाकडून काही मदत भेटली का?
अजून काहीच नाही मदत भेटली, काही मदत भेटली नाही आम्हाला. आमचं खूप नुकसान झालं. अख्खं दुकान पाणीमध्ये गेलं, सगळं गेलं नुकसान.
नाव तुमचं?
पुष्पा तिवारी.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.